नाही, अजून ठीक आहे.
हां, आलंय थोडं थोडं, पण जोरानं येतच नाही.
तिथपर्यंत जाईल.
यायला काळं रान आहे म्हणून जोरानं येतच नाही.
अजून नाही पिकायला.
हं.
तेवढंच येतं.
आता राऊंडअप मारू काय असं वाटायला लागलंय.
हा.
स्वीप पॉवर मारून घ्या.
हा, शिपावर आहे
स्वीप पॉवर.
हा.
राऊंडअपपेक्षा चांगलं ते.
हां.
होय, सुपावर चांगला राऊंडअप पेक्षा.
ते राऊंडअप त्याला काँग्रेस जात नाही.
होय, काँग्रेस राहते.
हं.
स्वीप पॉवर.
हे मारला की स्वीप सगळंच जाते, काय नाही राहत.
असं आहे.
मरून जाते सगळं.
आता दोन तीन म्हैस आहे हो, त्याच्यामुळे जरा.
ठेवलं.
हा, होय, चारा ते.
एवढं धरून हे सगळं प्लॉट आहे.
होय, हे बुलेटच आहे की इकडला प्लॉट.
अजून एक महिने तरी पाहिजे बघा हे पिकायला सगळं.
होय, अजून महिना जाईल.
महिन्यात येते.
आता आपलं काय हे लेटच असते ना, आता ऑक्टोबरलाच घेणार ना?
हा हा, ऑक्टोबर लास्ट.
लास्टला. मग अजून लय वेळ. मग येते तोपर्यंत हे होतेच नाही.